अमरावतीनंतर आता आपण येवल्यात जाऊयात आणि येवल्यामध्ये एका वेगळ्या आणि वैशिष्ट्यपूर्ण पतंगाची बातमी आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. येवल्यात 3 दिवसीय पतंग महोत्सव उत्साहामध्ये साजरा केला जातोय. आजपासून या पतंग महोत्सवाची सुरुवात झाली. या पतंग महोत्सवामध्ये आपल्याला Jai Maharashtra वृत्तवाहिनीचाही पतंग पाहायला मिळाला.
येवला शहरातील पतंग उत्सवाला मोठ्या धामधुमीत सुरुवात झाली असून आज दुसऱ्या दिवशी मकर संक्रांती दिवशी मोठ्या जल्लोषात येवलेकर पतंग उत्सव साजरा करताना दिसत आहे. आपण बघू शकता की अक्षरशः जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांनी जय महाराष्ट्राचा लोगो असलेला पतंग तयार केलेला आहे. आपण बघू शकता की भला मोठा असा पतंग या पतंगप्रेमींनी तयार केला असून आपल्यासोबत हेच काही पतंगप्रेमी, काय सांगाल की जय महाराष्ट्राचा लोगो असलेला पतंग तयार केला तुम्ही?
नक्की सर्वप्रथम जय महाराष्ट्राचे सर्वप्रथम मी पहिले आभार मानतो की येवले शहरामध्ये सर्व सर्व धर्म सर्व असलेला हा येवला शहर आणि या शहरामध्ये सर्व प्रकारचे सण उत्सव हे नेहमी मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. या शहरातले जे सण असतात हे याची जे सण साजरे केले जातात त्याची देखभाल आणि ते Maharashtra News चॅनल आहे हे सुद्धा प्रत्येक याचं चॅनलचं कव्हरेज देत असतं. त्याच्यामुळं आम्हाला कुठेतरी मनाला असं वाटलं का जे Maharashtra न्यूजचं कुठेतरी आम्ही पण एक प्रेक्षक असल्यामुळे आम्हाला एक समाधान वाटलं. त्याच्यामुळे आज आम्ही हा मोठा अण्णा ढोल म्हणून हा पतंग आहे, अण्णा ढोल पतंग आम्ही आकाशात उंच भरारी घेणार आणि नक्की Jai Maharashtra News जसं मोठ्या प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रात आहे तसं हा पतंग सुद्धा पूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक करणार आम्ही.
काय सांगशील, जय महाराष्ट्राचा लोगो असलेला पतंग उडवते?
येवलेकर हे मकर संक्रांतीसाठी खूप उत्सुक असतात आणि मी ह्या जय महाराष्ट्राचा लोगो असा उडवते की म्हणजे Jai Maharashtra हे न्यूज चॅनल सगळे जेवढे पण मकर संक्रांतीचे 3 दिवसाचा जो उत्सव आहे तो दाखवतात, त्यामुळं मी हा लोगोचा पतंग उडवते आणि खूप छान वाटतंय मकर संक्रांती उत्साहात सण साजरा करताना.
आपण बघितलं तर एकंदरीत Jai Maharashtra News चॅनल देखील या पतंगाप्रमाणे उंच भरारी घेत जाईल अशा प्रतिक्रिया येवल्यातील पतंगप्रेमींनी व्यक्त केल्या आहे. Jai Maharashtra News, नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, येवला.